माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केल्याची घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केली. बीडच्या प्रचारसभेत त्यांनी एका शेतकऱ्याला आलेले शून्य रकमेचे वीज बिल देखील दाखवले होते. काँग्रेसच्या जाहीरनाम्यातही वीज बिल माफीचे आश्वासन दिलेले होते. निवडणुकीत आघाडीला यश मिळाले आणि सत्ता आली. लागोलाग शेतकऱ्यांच्या वीज बिल यायला लागली. ती शून्य रकमेची नव्हती. त्यावर मग पत्रकारांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष प्रभा राव यांना जाब विचारला. त्या म्हणाल्या, जाहीरनाम्यात दिसतं ती प्रिंटिंग मिस्टेक होती, प्रत्यक्षात तसे काही नव्हते. निवडणूक जिंकण्यासाठी वीज बिल माफीचा निर्णय घेतला होता आणि पुन्हा सरकार आल्यानंतर ध्यानात आले की अशी माफी देणे राज्याला परवडणार नाही. या निवडणुकीतही एकामागोमाग एक जबरदस्त मोफत योजनांच्या महायुती आणि महाविकास आघाडी देखील पाऊस पाडत आहे. अनेकाने एकाने एक फुकट दिलं तर आश्वासन दिले तर समोरचा लगेच म्हणतो दोन फुकट. एका बहिणींना महिनाकाठी पंधराशे रुपये देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला तेव्हा राज्याला हे परवडणारे आहे का? इतर विकास कामांवर त्याचा परिणाम होणार नाही का? असे सवाल महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केले होते. आज त्याच महाविकास आघाडीच्या ऐवजी तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना देण्याचे वचन दिले आहे. राजकारण हे असं असतं. महाराष्ट्रात आश्वासनाचा जो वर्षाव केला जात आहे त्यातील रकमांचा विचार केला तर निकालानंतर लोकांना काही विकतच घ्यावे लागणार नाही असे दिसते. या घोषणांची अंमलबजावणी करताना मोठ्या प्रमाणात पैसा लागेल, तो अदानी अंबानी थोडंच देणार आहे. लोकांना हे फुकट ते फुकट देण्याची सत्तारूढ आणि विरोधी पक्षांकडे स्पर्धा लागली. लोकांच्या खिशात पैसे टाकून त्या बदल्यात मत मिळवण्याच्या नादात सरकारची तिजोरी रिकामी करण्याचा हा विचित्र प्रवास राज्याला कुठे घेऊन जाईल हा याचा विचार कुठेच दिसत नाही. राज्यावर साडेसात लाख कोटी रुपयाचा कर्ज आहे. साडेबारा कोटीच्या या महाराष्ट्रात प्रत्येकाच्या डोक्यावर सरासरी साठ हजार रुपयेचे कर्ज आहे. तरीही रेवडी पाठव सुरू आहे. खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा असे चालले आहे. फटाफट खटाखट धडाधड घोषणा केल्या जात आहे. मोफत काका, मोफत भाऊ, फुकट दादा, मोफत नानांचे पेव फुटले आहे. बरं, दिली तर दिली आश्वासने, पण पाडली जातील का? की उद्या सगळेच पक्ष प्रिंटिंग मिस्टेकचा आधार घेतील? हा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला टच करण्यास विसरू नका.